श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्रीचा पवित्र सण हा सव्वीस फेब्रुवारी म्हणजेच बुधवारी साजरा केला जाणार आहे. महाशिवरात्री आपल्या हिंदू धर्माचा एक प्रमुख सण आहे, जो भगवान शिव आणि माता पार्वती यांना समर्पित आहे. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की महाशिवरात्रीच्या दिवशी माता शि पार्वती आणि भगवान शिवशंकर यांचा विवाह झाला होता. या दिवशी शिवभक्त उपवास करतात आणि रात्री भगवान शिवाची विशेष आराधना करत असतात. यंदा सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून चतुर्दशी तिथीचा प्रारंभ होणार आहे आणि सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत चतुर्दशी तिथी असणार आहे. हा महाशिवरात्रीचा सण हा आपल्याला सव्वीस फेब्रुवारीला बुधवारी संध्याकाळी साजरा करायचा आहे. या दिवशी शक्यतो करून आपण जागरण करावं आणि महाशिवरात्रीच्या दिवशी जो निश्चित काळ असणार आहे या कालावधीमध्ये जर आपण भगवान शिवाची पूजा केली तर आपलं जे काही काम अडलेलं आहे किंवा आपल्या जीवनामध्ये ज्या काही दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, संकट आहेत तर ते दूर झाल्याशिवाय राहत नाही. या निश्चित काळामध्ये आपण नक्कीच महादेवांची उपासना करावी आणि हा निश्चित काळ हा रात्री बारा वाजून नऊ मिनिटांपासून ते बारा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या कालावधीमध्ये जर तुम्हाला जमलं तर अतिशय उत्तम. या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ आंघोळ करायचे आहे, कपडे स्वच्छ घालायचे आहेत. महिलांना शक्य असेल तर सफेद कलरची साडी महिलांनी आवर्जून घालावी. नसेल तुमच्याकडे तर तुम्ही नक्कीच सफेद कलरचा कुर्ता जो असतो तर ते सुद्धा तुम्ही ड्रेस वगैरे घालू शकतात. पुरुषांनी सफेद कलरचा शर्ट वगैरे आवर्जून घालावा. त्यानंतर आपल्याला भगवान शिवाची जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मातीपासून त्यांचं शिवलिंग तयार करू शकता. याला आपण पार्थिव शिवलिंग म्हणतो आणि त्याचं पूजन करू शकता. त्यांना फुले, फळे, तांदूळ, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य, बेलपत्र, धतुरा ह्या सर्व वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहे. नसेल तुम्हाला मातीचं शिवलिंग करणं शक्य तर तुम्ही आपल्या देवघरामध्ये जे पितळाची भगवान शिवशंकरांची मूर्ती असते तर त्यावरती तुम्ही अभिषेक केला तरीही चालेल. तुमच्याकडे कोणतीही असली तरीही त्यावरती तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर दिवसभर आपल्या घरामध्ये आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा, शिवरात्रीची कथा वाचावी, ऐकावी, रात्री जागरण करावं आणि भगवान शिवाची पूजा करावी. शिवलिंगावरती दूध, दही, मध, गंगाजल आणि बेलपत्राचा अभिषेक करावा. शेवटी आरती करावी. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शिवाला प्रार्थना करावी. या दिवशी आपल्याला महिलांनी काही प्रामुख्याने काही चुका ज्या आहेत तर त्या टाळायच्या आहेत, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत की महिलांनी या दिवशी नेमक्या कोणत्या चुका टाळाव्यात. ह्या चुका जर आपल्याकडनं झाल्या तर बघा आपण किती उपाय करतो, सेवा करतो, कष्ट करतो, पण तरीही मग आपण म्हणतो की मी केलेल्या उपायांचं, सेवेचं, कष्टाचं मला फळ का मिळत नाही? कारण ह्या ज्या पवित्र तिथी असतात ह्या पवित्र तिथींना आपल्याकडनं चुका होता कामा नये. बघा भोलेनाथ जे आहेत तर ते सांब सदाशिव आहेत, त्यांना भक्ताची छोटीशी झालेली सेवासुद्धा खूप प्रिय असते, पण त्यांच्या पूजेचे नियम जे आहेत तर ते खूप कडक असतात आणि त्या नियमांचं आपल्याकडनं पालन जे आहे तर ते केलं गेलंच पाहिजे. या आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की महिलांनी कोणती तीन कामे जी आहेत तर ती चुकूनही करायची नाही. ही कामं जर आपल्याकडनं चुकून जरी झाली तर याचे अनेक दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात आणि जर आपल्याकडनं ही चुका झाल्या तर त्यावरती आपण काय करायचं आहे ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्याचबरोबर तुमच्या घरावरती महादेवाची कृपा होण्यासाठी कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहिला अजिबात विसरू नका. आता सर्वात प्रथम आपण बघूया की महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महा महादेवांच्या शिवलिंगावरती कोणकोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. मग बघा महादेव यांनी आपल्या सर्वांसाठी हलहल विष ग्रहण केलेलं होतं. ते पशुपतीनाथ आहेत, आपल्या छोट्याशा भक्तीला सुद्धा ते प्रसन्न होतात. त्यामुळे आपल्याला त्यांना प्रसन्न करण्यासाठी आता कोणकोणत्या वस्तू तुम्ही अर्पण करायच्या आहेत बघा. त्यामध्ये तुम्ही उसाचा रस अर्पण करू शकता, त्यानंतर तुम्ही फळांचा रस, मग त्यामध्ये डाळिंबाचा जर रस तुम्हाला भेटला तर अतिशय उत्तम. तुम्ही घरी डाळिंब आणून त्याच्यापासून छान रस तयार करून तो अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर पाण्याचा अभिषेक करायचा आहे, पंचामृताचा अभिषेक करायचा आहे, दूध, दही, साखर, मध या सर्व वस्तूंचा अभिषेक करायचा आहे, भस्म अर्पण करायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे, धतुरा अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला भगवान शिवशंकरांवरती जी प्रमुख चूक आपल्याला टाळायची आहे आणि शक्यतो करून महिलांकडनं ती चूक होतच असेल, आता त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. आता आपल्याला कोणकोणत्या चुका टाळायच्या आहेत, ह्या चुका महिलांसोबत पुरुषांनी देखील टाळायच्या आहेत हे लक्षात ठेवा. त्यामध्ये पहिली आणि सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे आपल्याला माहीत आहे की महादेव जे आहे म्हणजे महादेवांचं जे शिवलिंग आहे तर ते पुरुष तत्वाचं प्रतिनिधित्व करत असतं आणि महादेव हे जे आहे तर ते स्मशानामध्ये राहत असतात, ते वैरागी आहेत, त्यामुळे त्यांना कधीच हळद आणि कुंकू हे लावलं जात नाही. त्यामुळे चुकूनही महिलांनी हळद आणि कुंकू जे आहे तर ते महादेवांच्या शिवलिंगावरती चुकूनही अर्पण करू नका. केलेल्या सेवेचं, पूजाचं काहीच फळ तुम्हाला मिळणार नाही. ही पहिली चूक तुम्हाला जी आहे तर ती या दिवशी टाळायची आहे.
त्यानंतर दुसरी चूक म्हणजेच दुसरी जी चूक आहे तर ती सर्वात महत्त्वाची आहे. या दिवशी महादेवांच्या शिवलिंगावरती तुळस जी असते, तुळस, तुळशीची पानं, तुळशीची मंजिरे असतात, तर त्या चुकूनही अर्पण करू नका. ही सर्वात महत्त्वाची चूक आहे. महादेवांच्या पूजेमध्ये तुळस ही पूर्णपणे वर्ज्य केली जाते. वर्षातून फक्त एकदाच महादेवांना तुळस अर्पण केली जाते, ती फक्त वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे या दिवशी जर महिलांना पिरियड्स वगैरे असेल तर त्यांनी फक्त आपल्या मनामध्ये महादेवांचं स्मरण करावं. चुकूनही महादेवांची या दिवशी तुम्हाला पूजा करायची नाही. जरी तुम्हाला चौथा दिवस असला तरीही तुम्हाला या दिवशी पूजा करता येणार नाही. हा सर्वात महत्त्वाचा नियम तुम्हाला पाळायचा आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला म्हणजेच बघा स पंचवीस तारीख, सव्वीस तारीख आणि सत्तावीस तारीख हे तीन दिवस घरामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. चुकूनही हे ब्रह्मचर्य आपलं मोडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. महादेवांच्या पूजेमध्ये आपण सोमवारी बघा केस अजिबात धुवत नाही. त्याच पद्धतीने महाशिवरात्रीला सुद्धा केस धुतले जात नाही. महिलांनी ही चूक टाळायची आहे. तुम्हाला केस धुवायचेच असतील तर तुम्ही ते आदल्या दिवशी म्हणजेच मंगळवारी तुम्हाला केस धुवायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला बुधवारी महादेवांची पूजा करायची आहे. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला महादेवांसोबतच माता पार्वतीचं सुद्धा पूजन करायचं आहे. माता पार्वतीचं पूजन करण्यासाठी तुम्ही मग शृंगाराचं जे साहित्य आहे तर ते अर्पण करू शकता. त्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही बेलाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करू शकता. अशा सर्व पद्धतीने तुम्ही माता पार्वतीला देखील प्रसन्न करू शकता. कारण महाशिवरात्रीच्या दिवशी जसं आपण महादेवांची पूजा करतो त्याच पद्धतीने माता पार्वतीची देखील पूजा केली जाते, तरच आपलं ते व्रत जे आहे तर ते सुफल आणि संपूर्ण होत असतं. आता त्यानंतर पुढचं महत्त्वाचं म्हणजे जर घरामध्ये गरोदर महिला असतील, वयोवृद्ध असतील, आजारी महिला असतील तर त्यांनी चुकूनही तुम्हाला जर शक्य होत नसेल तर तुमच्या तब्येतीची काळजी जर तुम्हाला घेता येत नसेल तर तुम्ही चुकूनही या दिवशी उपवास नाही केला तरीही चालेल. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उपवास करू शकता, पण निरंकार उपवास करू नका. काहीतरी फळांचा आहार किंवा मग तुम्ही खिचडी वगैरे जे पदार्थ असतात ते तुम्ही खाऊ शकता. आता त्यानंतर या दिवशी उपवासामध्ये आपल्याला काय काय खायचं असतं, यामध्ये तुम्ही उपवासात तुम्ही खिचडी जी असते तर ती खाऊ शकतात, बटाटा खाऊ शकतात, राजगिरा खाऊ शकतात, पण भगर ही चुकूनही या दिवशी उपवास खा उपवासामध्ये खाल्ली जात नाही. त्याचबरोबर या दिवशी सोयाबीन तेल आणि सूर्यफूल तेल जे आहे तर ते देखील वर्ज्य असतं. त्याऐवजी तुम्ही मग शेंगदाणा तेल वापरू शकतात किंवा गाईचं जे शुद्ध तूप असतं तर ते तुम्ही पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकता.
त्याचबरोबर मिठाचं सेवन, जे सफेद मीठ असतं, रोज आपण आपल्या घरामध्ये जे आयोडीनचं नमक वाप वापरतो तर ते चुकूनही या दिवशी वापरायचं नाही. या दिवशी तुमचे पदार्थ बनवत असताना त्यामध्ये तुम्हाला सेंधव मिठाचा वापर करायचा आहे हे लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने ह्या ज्या काही मह महत्त्वाच्या चुका होतात ह्या चुका चुकूनही तुम्ही या दिवशी करू नका. आणि ह्या जर चुका आपल्याकडनं झाल्यास तर मग तुम्ही महादेवांकडे क्षमा प्रार्थना मागा. ते सांब सदाशिव आहेत, भोलेनाथ आहेत, तुमच्याकडनं जर नकळत ह्या चुका झाल्यात तर नक्कीच ते आपल्याला या दिवशी माफ करतील. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं म्हणजे या दिवशी दुपारी चुकूनही महिलांनी झोपायचं नाही किंवा पुरुषांनी सुद्धा या दिवशी चुकूनही दुपारी झोपायचं नाही, ही एक महत्त्वाची चूक आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी सुद्धा तुम्हाला लवकर उठायचं आहे. कमीत कमी सहा वाजेपर्यंत तरी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती हा उठला पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.